शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आजची बातमी आहे एका मोठ्या आणि ऐतिहासिक विजयाची. तब्बल 4 वर्षांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर आणि प्रतीक्षेनंतर अखेर तो दिवस उजाडला आहे ज्याची धाराशिव जिल्ह्यातील लाखो शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खरीप 2020च्या पीक विम्याचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. काय आहे ही बातमी? धाराशिव जिल्ह्यातील 3,30,000हून अधिक शेतकऱ्यांसाठी तब्बल 220 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असून तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. हा लढा सोपा नव्हता. सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोचलेल्या या लढ्याला आता यश आले आहे. या 220 कोटी रुपयांच्या रकमेमध्ये दोन भागांचा समावेश आहे. पहिला भाग म्हणजे कोर्टात जमा असलेल्या 75 कोटी रुपयांची व्याजासह झालेली 86 कोटी रुपयांची रक्कम आणि दुसरा भाग म्हणजे राज्य शासनाकडून मिळणारी 134 कोटी रुपयांची रक्कम. या दोन्ही रकमा आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना 2020मध्ये या योजनेतून काही प्रमाणात रक्कम मिळाली होती त्यांना आता उर्वरित वाढीव रक्कम मिळेल आणि ज्या शेतकऱ्यांना अजिबात पीक विमा मिळाला नव्हता त्यांना आता त्यांची संपूर्ण हक्काची रक्कम वितरित केली जाईल. मित्रांनो, हा विजय सहज मिळालेला नाही. खरीप हंगाम 2020च्या या पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी एक मोठी कायदेशीर लढाई लढली. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले होते. या लढ्यात ज्येष्ठ वकील दोरडे पाटील साहेब यांनी शेतकऱ्यांची बाजू प्रभावीपणे मांडली आणि अनेक शेतकरी नेते व याचिकाकर्त्यांनी याचा अथक पाठपुरावा केला. त्यांच्या या 4 वर्षांच्या संघर्षाला आता गोड फळ आले आहे. यापूर्वी परभणी जिल्ह्यातही अशाच प्रकारे 2020च्या पीक विम्यासाठी मोठा लढा देण्यात आला होता आणि तो यशस्वी झाला होता. आता धाराशिवच्या शेतकऱ्यांनाही न्याय मिळाला आहे. या मोठ्या विजयामुळे बीड, नांदेड, नाशिक अशा इतर जिल्ह्यांमध्ये प्रलंबित असलेल्या 2021 आणि 2022च्या पीक विम्याच्या लढ्यांनाही एक नवी उमेद मिळाली आहे. थोडक्यात, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा 4 वर्षांचा संघर्ष फळाला आला असून लवकरच त्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. याबद्दलची सविस्तर आकडेवारी, शेतकऱ्यांची संख्या आणि वितरणाचा तारखांविषयीची माहिती जसजशी समोर येईल तसतशी आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू. आणि हो शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जायची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. धन्यवाद.